देवाने आपल्याला स्त्री म्हणून जन्माला आणलंय, तर मला असं वाटतं की मी डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत छान नटली सजली पाहिजे आणि मी सुंदर दिसली पाहिजे. बाकीच्यांनी काय म्हणायचं ते म्हणू देत, पण मला छान वाटलं पाहिजे स्वतःला बघितल्यानंतर आरशात. तुम्ही अशी आहे.
Self Obsessed.
असावं, मला वाटतं प्रत्येक मुलीने, प्रत्येक महिलेने असावं, ते खूप गरजेचं आहे. Until unless you are not self obsessed ना, तुम्ही स्वतःवरती प्रेम नाहीच करू शकत. तुम्ही नेहमी सेल्फ डाऊटमध्ये राहता की कुठेही गेल्यानंतर लोक आपल्याला काय म्हणतील, मी चालतीये आणि मी ही साडी छान नाही नेसलीये तर मग समोरची काय म्हणेल, किंवा मला लग्नात जायचंय पण माझी साडी साधी सुधी दिसतीये, माझ्याकडे साधा ड्रेस आहे, लोक काय म्हणतील.
काय म्हणते? आपण हेच म्हणून कॉन्फिडन्स लो करून घेतो ऍक्च्युली.
ऑफकोर्स. आणि मला असं वाटतं सेल्फ ऑब्सेस्ड हे मुलींनीच, महिलांनीच नाही तर प्रत्येक व्यक्तीने, पुरुष मंडळींनी पण असावं. सेल्फ ऑब्सेस्ड सध्याच्या काळामध्ये राहणं फार गरजेचं आहे. माइंडसेट वेगळं आहे, प्रत्येकाचे फ्रेंड सर्कल वेगळे आहे, it's okay. लोक, म्हणून मी म्हणते, जर लोक तुम्हाला जर ह्या गोष्टीमध्ये वाईट वाटतं ना की त्यांनी विचारलं नाही, त्यांनी केलं नाही, सो बी सेल्फ ऑब्सेस्ड. स्वतःच खुश राहा, स्वतःवरतीच प्रेम करा, जेणेकरून तुम्हाला अपेक्षाच कोणाकडनं ठेवायची गरज नाही. Simple funda of being happy सध्याच्या काळात खूप गरजेचं आहे.